काट्याकुट्यांची वाट आणि संघर्षांनी भरलेलं बालपण होतं. वडनगर गुजरातमध्ये एका तेजस्वी मुलानं जन्म घेतला. कोणाला वाटलं होतं हातात चहाची किटली घेऊन वडिलांना हातभार लावणारा तो मुलगा पुढे जाऊन देशाची कमान सांभाळेल? लहानपणापासूनच काहीतरी करून दाखवण्याची जिद्द होती. एनसीसी कॅडर पासून तर बाल स्वयंसेवकापर्यंत आणि गुजरातचे मुख्यमंत्री ते भारताचे पंतप्रधान असा प्रवास साध्य करणारे.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी.
घर सोडलं, कुटुंब सोडलं, देशालाच आपलं कुटुंब मानलं. कधीही न घाबरता, कधीही न झुकता त्यांनी मातृभूमीलाच आपली आई मानलं. लाखो अपशब्द ऐकले, विरोधकांचं विष आणि कटुता पचवली, पण स्वप्नांना संकल्पात आणलं आणि संकल्पना सत्यात. कलम 370 पासून राम मंदिरापर्यंत, ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्य विम्यापासून महिलांना धूरमुक्त स्वयंपाकघर देण्यापर्यंत, स्वतःच्या हक्काचं घर देण्यापासून तर लखपती दीदी घडवण्यापर्यंत, मेक इन इंडियापासून स्टार्टअप इंडियापर्यंत, नव्या भारतापासून विकसित भारतापर्यंत ते थांबणार नाही, ते झुकणार नाही, देशविरोधी काम कधी करणार नाही. जो कोणी भारताविरुद्ध षडयंत्र रचेल त्याला ते सोडणार नाही. ज्यांना तुम्ही जनादेश देऊन साथ दिली, त्यांनी राष्ट्रासाठी आपलं जीवन अर्पित केलं. आज देशवासियांचं प्रेम त्यांच्या गाठीशी आहे. भारत मातेचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. राष्ट्रसेवक, खरे कर्मयोगी, आदर्श राजकारणी आणि देशाचे यशस्वी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले, सुस्वागत घ्या हे मनातले, सुस्वागत घ्या हे मनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले. वृक्षलतानी मंडप सजला, नववसनांनी बालक नटला. वृक्षलतानी मंडप सजला, नववसनांनी बालक नटला. सरस्वतीचे मंदिर फुलले, सरस्वतीचे मंदिर फुलले, तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या जनवनातले. जमती भवती गुरुजन सारे, आशिष देण्या अमुक कार्या जमती भवती गुरुजन सारे, आशिष देण्या अमुच्या कार्या, मधुगंध किती हे दरवळले, मधुगंध किती हे दरवळले, तुम्ही गुलाब या जनवनातले, तुम्ही गुलाब या.
नमस्कार. आज नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस होता. ह्या अंतर्गत आमच्या शाळेत चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्यात आम्ही भाग घेतला होता आणि आम्हाला खूप आनंद प्राप्त झाला होता.
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही चित्रकला स्पर्धेत भाग घेतला व आम्हाला खूप आनंद मिळाला.
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या शाळेत चित्रकला स्पर्धा निमित्त आज आमच्या शाळेत चित्रकला स्पर्धा झाली, म्हणून आम्हाला खूप आनंद मिळाला.
आज पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या शाळेत आज चित्रकला स्पर्धा होती. त्या चित्रकला स्पर्धात आम्ही सहभाग घेतला, त्याने आम्हाला खूप आनंद मिळाला.
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या शाळेत चित्रकला स्पर्धा होती. या स्पर्धेत भाग घेऊन आम्हाला खूप आनंद वाटला.